Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आता सकाळची वेळ आहे, जवळपास साडेपाच वाजलेले आहे आणि मी तुम्हाला स्वयंपाक करताना दिसत असेल. तर काल युवेनच्या बाबांनी मला सांगितलेलं की त्यांना काही दिवसासाठी बाहेर ड्युटीला जावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी सकाळी स्वयंपाक करून देत आहे त्यांना. काही दिवस ते इथे नसतील आता. तर अचानकच ठरलं होतं, तर त्यांनी मला रात्रीच सांगितलं होतं, त्यामुळे मी रात्रीच आलू बॉईल करून ठेवले होते आणि एक दोघा जणांचा एक्स्ट्रा डब्बा द्यायचा होता, त्यामुळे मग वेळेवर काही सुचत नव्हतं मला. तर म्हटलं, ते म्हटले मला सुकी आलूची भाजी आणि साध्या चपात्या देशील, त्याच्यामुळे रात्रीच आलू बॉईल करून ठेवले होते आणि भाजी पण इकडे फोडणी घातलेली आहे. आणि दोघा जणांचा डब्बा द्यायचा म्हटलं की पोळ्या पण जास्त द्यावं लागते, सोबत असलं की कोणी, तर कमीत कमी पंधरा पोळ्या तरी द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी पटापट तिकडे पोळ्या पण टाकत आहे. आता काही दिवस युवेन आणि मी आम्ही दोघं एकटंच राहणार आणि व्हिडिओमध्ये आम्ही दोघं तुम्हाला दिसणारच आहे.
हे बघा, इथे माझी भाजी बनवून रेडी आहे. सु आलूची सुकी भाजी बनवलेली आहे इथे. आणि या पोळ्या दोघा जणांसाठी पाहिजे आहे पोळ्या, म्हणून जास्तच देत आहे डब्यामध्ये. आणि हे करता इकडे नाश्ता.
बाय. बाय. चल चल पिरू पिरू पटकन.
तर गेले युवेनचे बाबा त्यांच्या कामाला आणि युवी अजून झोपलेलाच आहे. मी त्यांना सोडायला गेले होते, आत्ताच आले आणि मी पण आता बाकीचं काम आवरून घेते. तर युवेनचे बाबा गेल्यानंतर सगळं आवरून घेतलं होतं मी. तर हे बघा, इकडे किचन स्वच्छ करून घेतलं होतं आणि कुकर लावलेला आहे युवेनसाठी गरम गरम वरण भाताचा. तर आंघोळ वगैरे सुद्धा झाली माझे, कपडे वगैरे धुवून झालेली. तर आम्ही नाश्ता केला होता सकाळी. तसे त्याचे बाबा गेल्यानंतर थोड्या वेळाने युवेनला पुऱ्या बनवून दिल्या, त्या पुरी भाजी जेवलेला तो. आणि म्हटलं आता दुपारून त्याला वरण भात लावावं. आणि घरी नसले ते की आमचं असं शॉर्टकटच चालतं, म्हणजे युवेनसाठी जे बनवते मी वरण भात वगैरे तेच मी खाते, स्पेशल काही बनवायची इच्छा होत नाही स्वतःसाठी. तर इकडे बघा, युवी दिसतच असेल तुम्हाला, मोबाईल बघून राहिला, आत्ताच दिला मी त्याला, खेळत होता. तर आता वरण भात वगैरे त्याला खाऊ घालायचा आहे म्हणून दिला. आता चिडचिड करताय, झोपेची पण वेळ झालेली आहे त्याची. पण मला थोडं कॅन्टीनमध्ये सामान आणायचं होतं, कारण बरंचसं सामान संपलेलं आहे, या महिन्याचं भरलं नाही, बिस्किट वगैरे युवेनसाठी ज्यूस वगैरे आणायचा होता. तर त्यानंतर आता हे सगळं आवरल्यानंतर कॅन्टीनलासुद्धा जायचं आहे आम्हाला. तर युवेनला म्हटलं झोपवत नाही मी, डायरेक्ट कॅन्टीनला घेऊन जाते. तर तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
तर युवेन आणि मी आमच्या दोघांचं झालं आहे जेवण वगैरे आणि थोडं कॅन्टीनमधून सामान आणायचं आहे, त्यासाठी चाललो आम्ही कॉम्प्लेक्सला बाहेर. कॅन्टीनमधून थोडं सामान आणतो, युवेनसाठी बिस्किट वगैरे संपलेले आहे तर ते आणायचे आहे. तर चला जाऊया, तुमच्यासोबत शेअर करते मी. तर कॅन्टीन तर मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत कारण तिथे अलाव नाही आहे व्हिडिओज वगैरे बनवणं आणि थोडी सिक्युरिटी ठेवावं लागते, त्यामुळे मी तुमच्यासोबत कॅन्टीन तर शेअर नाही करेल. तर कॅन्टीनमधून आणलेलं सामान त्यानंतर आम्हाला किती ऑफ मिळत असतं, म्हणजे किती कमी रेंजमध्ये मिळत असतं सगळं सामान, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर चला जाऊया, काय काय आणते मी बघा कॅन्टीनमधून. तर आलेला हो आम्ही कॅन्टीनमधून आणि येता येता बराच वेळ झाला, खूप गर्दी होती कॅन्टीनमध्ये. तर यू झोपलं नव्हतं, तो खूप थकल्यासारखं होत होतं, त्याला झोपून दिलं. यू बाहेरून आलं की लगेच थकल्यासारखं होते, म्हणून पहिले माझ्यासाठी मी चहा मांडलेला आहे इथे, दाखवते मी. बघा किती मोठं सामान आणलेलं आहे मी, पूर्ण पिशवी भरलेली आहे. तर मी तुम्हाला सगळ्याची रेट दाखवणार आहे की किती किती रुपयाला पडतं आम्हाला, किती डिस्काउंट पडतं कॅन्टीनमध्ये. आणि भाजी येत असते दारावर विकायला गाडीत, तर ती तिथून भाजी पण घेऊन घेतलेली आहे मी. तर हे नसल्यामुळे बाहेर काही जाणं होणार नाही त्याच्यामुळे. चला मी तुम्हाला आणलेलं सामान दाखवते. तर युवेन झोपून आहे तर पटापट मी तुम्हाला सामान दाखवते मी काय काय सामान आणलेलं आहे कॅन्टीनमधून आणि त्याचबरोबर मला किती आम्हाला किती कमी रेंजमध्ये मिळते, म्हणजे किती डिस्काउंट पडतं प्रत्येक सामानावर. तर प्रत्येक सामानावर वेगवेगळं डिस्काउंट पडतं, टेन पर्सेंट, ट्वेंटी पर्सेंट, कशा कशावर फिफ्टी पर्सेंट, कशा कशावर सिक्स्टी पर्सेंट, म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर वेगवेगळे असे पर्सेंटेज पडतात, म्हणजे डिस्काउंट पडतं. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते की मला कुठल्या कुठल्या सामानावर किती किती डिस्काउंट पडते आणि किती कमी रेटमध्ये आम्हाला सामान मिळत असतं कॅन्टीनमधून राशन. तर चला सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. तर हे बघा मी सगळं सामान काढून ठेवलेलं आहे इथे आणि मी सामान याच्यासाठी काढून ठेवलेलं आहे, असं लाईनमध्ये लावून ठेवलेलं आहे, ते यासाठी लावून ठेवलेलं आहे की तुम्हाला सांगताना मी कन्फ्यूज नाही झाली पाहिजे एवढं सामानाचं, त्यामुळे लिस्टनुसार मी सगळं सामान लावून ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पटापट सांगता येईल मला. तर बघा किती बिल झालेलं आहे, महिन्याभराचं राशन म्हटलं की एवढं बिल होतेच. तर चला मी तुम्हाला दाखवणं स्टार्ट करते पटापट. तर मी या बिलानुसार तुम्हाला सांगते की किती रुपयाला काय काय पडलेलं आहे. तर सगळ्यात पहिले हे चॉकलेट, तर हे चॉकलेट पडलेलं आहे मला बावन्न रुपयाला आणि नव्वद रुपयाची प्राईज आहे ना. हे चार चॉकलेट घेतलेले आहे मी दोनशे नऊ रुपयामध्ये फक्त. तर त्यानंतर आहे दुसरं हे कोल्ड्रिंक, मिक्स फ्रूटचं कोल्ड्रिंक आहे हे. तर हे पडलेलं आहे एकशे एकोणऐंशी रुपयाला आणि याची रिअल प्राईज आहे एकशे तीस रुपये आणि हे फक्त मला पडलेलं आहे एकोणऐंशी रुपयाला. त्यानंतर आहे हे सर्फ एक्सेलचं पॅकेट, तर हे सर्फ एक्सेलचं पॅकेट आहे दोनशे सव्वीस रुपयाचं आणि मला पडलेलं आहे एकशे पंचावन्न रुपयाला एक. तर मी असे दोन घेतलेले आहे. महिन्याभराचं जेवढे सामान लागतं आपल्याला एक्स्ट्रा ते सुद्धा मी एक्स्ट्रा घेऊन ठेवलेलं आहे. त्यानंतर हे स्क्रबर भांडे घासाचं, तर हे पडलेलं आहे सत्तावीस रुपयाला आणि याची रिअल प्राईज आहे बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपयाचा आहे आणि हे मला फक्त सत्तावीस रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर लिक्विड हँडवॉश लिक्विड, तर याची रिअल प्राईज आहे पंचेचाळीस रुपये आणि मला पडलेला आहे फक्त एकोणतीस रुपयाला. तर बघा अर्ध्यापेक्षा पण जा जास्त म्हणजे जवळपास साठ टक् साठ पर्सेंट असं कमी पडलेलं आहे. त्यानंतर हार्पिक पॉवर हार्पिक पॉवर आहे हे, तर हे किती मोठं, तर हे आहे दोनशे तीस रुपयाला आणि मला पडलेलं आहे एकशे सत्तावीस रुपयाला फक्त. त्यानंतर लायझॉल आहे, लायझॉल रिअल प्राईज आहे एकशे दहा रुपये आणि मला पडलेला आहे सिक्स्टी थ्री रुपये फक्त, त्रेसष्ट रुपयाला पडलेला आहे लायझॉल. त्यानंतर दावत बासमती आहे, तर हे जे दावत बासमती आहे यांनी कदाचित मला चुकीचं काहीतरी दिलेलं आहे का, दोनशे पाच रुपये आला आहे बिलवर आणि रिअल प्राईस फक्त एकशे साठ आहे. तर हे मला उद्या जाऊन व्यवस्थित करून घ्यावं लागेल, काहीतरी चुकून झालेलं आहे त्यांच्याकडनं. त्यानंतर डेट डेटॉल आहे हे, हे ड डेटॉल पडलेलं आहे, रिअल प्राईज आहे डेटॉलची त्र्याहत्तर रुपये म्हणजे सेवन्टी थ्री आणि पडलेलं आहे फोर्टी टू रुपयाला फक्त, म्हणजे बेचाळीस रुपयाला. तर कळतच असेल तुम्हाला अर्ध्यापेक्षा पण कमी पडतं कधी कधी. आणि बिस्किट काजू जे हे सत्तावीस रुपयाचं एक बिस्किटचं पॅकेट आहे, याच्यामध्ये दहाचं पॅक आहे, हा पूर्ण दहा बिस्किटं पॅकेट आहे याच्यामध्ये. तर तर सॉरी हे तेवीस रुपयाला पॅकेट आहे आणि हे बिस्किट चहासोबत खूप टेस्टी लागते. तुम्ही तुम्हाला कुठले बिस्किट आवडते चहासोबत कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे बिस्किट पडलेले आहे अकरा रुपयाला एक बिस्किटचं पॅकेट, दहा घेतल्यामुळे एकशे पंधरा रुपयाला पडलेलं आहे. त्यानंतर सर्फ एक्सेल बार साबण, तर ही साबण पडलेली आहे मला, याची रिअल प्राईस प्राईज आहे बासष्ट रुपये, सिक्स्टी टू रुपीज आणि छत्तीस रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर हे नूडल्स म्हणजे मॅगीचं पॅकेट, तर याची रिअल किंमत आहे छप्पन रुपयाचा आहे, real price fifty six rupees आणि एकतीस रुपयाला पडलेला आहे हे मला फक्त. त्यानंतर आहे हे रोस्टेड शेवळ्या आहे, खूप छान लागतात ह्या रोस रोस्टेड शेवळ्या. तर या हे पॅकेट आहे चाळीस रुपयाला आणि मला चोवीस रुपयाला पडलेला आहे. तर बघा अर्ध्याच किमतीत पडलेला आहे. त्यानंतर अंबारी तिखट हे मी दोन पॅकेट घेतलेले आहे आणि याची रिअल प्राईज आहे एकशे दहा रुपये आणि एकोणसाठ रुपयाला पडलेला आहे.
त्यानंतर पोहा. तर ओरिजिनल पोह्याची प्राईस आहे पंच्याण्णव रुपये आणि मला पडलेला आहे चोपन्न रुपयाला फक्त. गरम मसाला, तर याची रिअल किंमत आहे अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपयाचा आहे हे आणि मला पडलेला आहे फक्त बावन्न रुपयाला. त्यानंतर सफोला हनी, त्यानंतर हे हनी आहे चोपन्न रुपया, सॉरी हे हनी आहे नव्याण्णव रुपयाचं आणि मला पडलेलं आहे फक्त चौऱ्याहत्तर रुपयाला, म्हणजे सेवन्टी फोर रुपीजला. तर हे बघा, हे त्रिशूल मला पडलेले आहे चोवीस रुपयाला आणि याची रिअल प्राईज आहे सत्तेचाळीस रुपये. सत्तेचाळीस रुपयाचा आहे, मला चोवीस रुपयाला एक पडलेला आहे, मी दोन तीन घेतलेला आहे. त्यानंतर आहे मँगो. तर हे जे फ्रुटी आहे मँगोची, तर ही पडलेली आहे मला वीस रुपयाला एक आहे रिअल प्राईज याची आणि बारा रुपयाला पडलेली आहे. तर मी अशा पाच सहा घेतलेल्या आहे. त्यानंतर आहे हे भाकरवडी. तर मला भाकरवडी खूप आवडते, तुम्हाला आवडते का कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही भाकरवडी आहे, सत्तर रुपयाचं पॅकेट आहे हे आणि हे जे आहे ना टिपटॉप ब्रँडचं खूप टेस्टी लागते आणि हे छत्तीस रुपयाला पडलेलं आहे, मला सत्तर रुपयाला आहे. त्यानंतर आहे डेटॉल साबण. तर ही मला चौवेचाळीस रुपयाला पडलेली आहे. रिअल प्राईस आहे चोपन्न रुपये, म्हणजे दहा रुपये ऑफ मिळाले फक्त याच्यावर. काही काही गोष्टीवर खूप कमी पर्सेंट पण मिळतात, तर हे खूप चालतं त्यामुळे असेल कदाचित. तर डेटॉल साबण वापरतो आम्ही. तर त्यानंतर नेक्स्ट आहे मिल्कशेक, बदाम मिल्कशेक. तर चॉकलेट फ्लेवरचे दोन आणलेले आहे, त्यानंतर बदाम फ्लेवरचे दोन आणलेले आहे. तर युवेनला खूप आवडते, तर त्याच्यामुळे मी हे ठेवत असते नेहमी. पंचेचाळीस रुपये याची प्राईज आहे रिअल प्राईज आणि मला तेवीस रुपयाला एक पडलं फक्त. तर बघा अर्ध्यातच पडतं काही काही गोष्टी. त्यानंतर चॉकलेट शेकसुद्धा सेम प्राईज, हे चॉकलेट शेक आहे एक, तर हे पण सेम प्राईज. त्यानंतर आलू चिप्स, हे तळल्यानंतर खूप टेस्टी लागते, मला खूप आवडतात हे. तर याची रिअल प्राईज आहे पस्तीस रुपये आणि बावीस रुपयाला पडलं. तर हे पण काही खूप स्वस्त नाही पडलेलं, खूप कमीच पडलेलं आहे याच्यामध्ये प्राईज. तर त्यानंतर आहे हे अलाउट. तर याची रिअल प्राईज आहे एकोणनव्वद रुपये आणि पडलेला आहे हे फक्त त्रेपन्न रुपयाला. तर हे रोस्टेड मखाना आहे, तर मी हे दोन फ्लेवरचे आणलेले आहेत, तर टेस्टी लागतात हे. तर हे एकशे पाच रुपये प्राईज आहे याची, रिअल प्राईज एकशे पाच रुपये आहे आणि एकाहत्तर रुपयाला पडलेलं आहे एक पॅकेट. त्यानंतर आहे व्हॅनिश. तर व्हॅनिश ची रिअल प्राईज आहे एकशे तीस रुपये आणि मला हे पडलेलं आहे अठ्ठ्याहत्तर रुपयाला. त्यानंतर आहे पास्ता. तर हे पास्ता वापरते मी आणि पास्ताची रिअल प्राईज आहे दोनशे पंच्याण्णव रुपये आहे याची पा प्राईज आणि हे पडलेलं आहे मला एकशे ब्याऐंशी रुपयाला. दोनशे पंच्याण्णव म्हणजे बघा अर्ध्यातच पडलेलं आहे हे, सॉरी अर्ध्यात नाही शंभर रुपये कमी पडलेलं आहे. नंतर एक्सो ची साबण आहे, तर याची रिअल प्राईज आहे साठ रुपये. हां, याची रिअल प्राईज आहे साठ रुपये आणि ही पडलेली आहे छत्तीस रुपयाला एक. तर मी या दोन घेऊन आलेली आहे, महिन्याभरामधून लागते कधी पण. तर छत्तीस रुपयाला एक पडलेली आहे. त्यानंतर आहे हा चिवडा, युवेनला खूप आवडतो म्हणून आणलेला आहे. तर याची रिअल प्राईज आहे सत्तर रुपयाचा आहे हे आणि छत्तीस रुपयाला पडलेला आहे पॅकेट. तर हे बघा, हे चॉकलेटचा पूर्ण बॉक्सच आहे. तर हा आहे सत्तर रुपयाला आणि तीस रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर पन पतंजलीचं पेस्ट हे साठ रुपयाची याची प्राईज आहे आणि अडतीस रुपयाला पडलेला आहे हे मला. त्यानंतर आलू भुजिया, जे की माझी खूप फेवरेट आहे, बिकानेरी आलू भुजिया. तर याची रिअल प्राईज आहे अडुसष्ट रुपये आणि आलू भुजिया पडलेला आहे छेचाळीस रुपयाला. तर त्यानंतर आहे हे हिना, हिनाचं मेहंदीचं पॅकेट. तर हे पडलेलं आहे, रिअल प्राईज आहे पासष्ट रुपये हिनाची आणि पडलेला आहे मला चोवीस रुपयाला फक्त. त्यानंतर हे पॅराशूटचं बॉडी वॉश आहे. मी कधी वापरलेलं नाही, फर्स्ट टाईम वापरेल. तिथे जास्त कोणतंच अवेलेबल नव्हतं आणि मला गरज होती म्हणून मी हे घेऊन आलेले आहे. तर पॅराशूटचं चांगलं असते बा म्हणून. तर तीनशे पंच्याऐंशी रुपयाला आहे रिअल प्राईज याची, पडलेला आहे मला एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला फक्त. त्यानंतर आहे व्ही वॉश. तर हे व्ही वॉश पडलेला आहे, रिअल प्राईज आहे तीनशे पन्नास रुपये आणि मला पडलेला आहे दोनशे अठरा रुपयाला. नंतर हे ममाअर्थचं फेस वॉश, ज्याची रिअल प्राईस आहे दोनशे एकोणपन्नास रुपये आणि मला पडलेला आहे एकशे एकसष्ट रुपयाला. त्यानंतर हे पूजाचं जे बुंदी आहे, नमकीन बुंदी, इतकी टेस्टी लागते. याच्यामध्ये आपण कच्चा चिवड्यामध्ये वगैरे टाकायला म्हणा किंवा दह्यात टाकूनसुद्धा. तर एकशे अकरा रुपयाचा आहे रिअल प्राईस आणि त्र्याहत्तर रुपयाला पडलेला आहे मला. त्यानंतर आहे शेवटचं कॉफी. तर ही कॉफी पडलेली आहे मला, रिअल प्राईज आहे याची कॉफीची एकशे सत्तर रुपये आणि मला पडलेला आहे अठ्ठ्याऐंशी रुपयाला. तर बस,
तर बघा एवढं राशन भरलेलं आहे मी या महिन्याचं.
अजून काही काही गोष्टी होत्या माझ्याकडे अवेलेबल, तेल वगैरे, अजून हळद, जेवढेही मसाले राहतात, कोरडे मसाले, जे धने पावडर, जिरे पावडर, सगळं सगळं मिळतं तिथे. पण माझ्याकडे बाकीच्या पहिलेच गोष्टी अवेलेबल होत्या, त्याची गरज नव्हती मला. जे आवश्यक होतं मला या महिन्यात ते राशन मी घेऊन आलेली आहे. तर हा झाला राशन. तुम्हाला कसं वाटलं हे किती आम्हाला कमी पडतं ऐकून? तर कधी पण आपल्याला जेव्हा पर्से कमी किमतीत जेव्हा भेटत असते तेव्हा एक वेगळीच आनंद असतो आपल्याला. तर कॅन्टीनमधून सामान घ्यायला मला भरपूर आवडते, कमी रेटमध्ये मिळते आम्हाला आणि चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या चांगल्या ब्रँडच्याच गोष्टी अवेलेबल असतात तिथे. तर त्याच्यामुळे मला कॅन्टीनमधून सामान भरायला खूप आवडते. तर असं आहे आमच्या कॅन्टीनमध्ये आम्हाला एवढ्या प्रस पर्सेंटेज कमी मिळतात. त्यानंतर युवेनचे बाबा कधी येणार आहे हा प्रश्न असेल तुम्हाला, तर युवेनचे बाबा कधी येणार आहे मला पण नाही माहिती आहे. तर युवेनचे बाबा येणारच आहे काही दिवसात. तर एकदा गेल्यानंतर कधी येणार आहे याची काही गॅरंटी नसते, म्हणजे लवकरच येतील, लेट येतील वगैरे. तर काही कामासाठी त्यांना पाहि बाहेर पाठवलेलं आहे, त्यामुळे येऊन जातील ते लवकरच. तर असा व्हिडिओ झाला माझा आजचा. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.